नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ओम गवाड, मैको तालुका प्रतिनिधी, सिंदखेड राजा आणि देऊळगाव राजा मी बघत असतो. तर अं, शेतकरी बंधूंना सांगण्यामागचं कारण की मैकोने यावर्षी नवीनच व्हरायटी लॉन्च केलेली, ती म्हणजेच Mahyco high speed. हायस्पीडची काय खासियत आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहेत. तर आज आपण आहोत अं, देवखेड, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथे अं, विजय विष्णू काळे यांच्या शेतामध्ये. यावर्षी नवीनच आलेलं वान Mahyco हायस्पीड त्यांनी लागवड केलेली होती. तर याची काय खासियत आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. तर Mahyco हायस्पीड हे लवकर येणारं वाण आहे. जवळपास याचा कालावधी एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस दिवसाचा आहे. या- एकदम अं, डेरेदार झाड आहे आणि फळफांद्या सुद्धा जवळजवळ आहे आणि अतिशय जवळजवळ याला बोंड लागतात आणि याचा कालावधी कमी असल्यामुळे हे दुबार पीक घेण्यासाठी सुद्धा एकदम चांगलं वाण आहे. याला सध्या जर बघू शकता, आता नव्वद दिवसाचा क्रॉप आहे, तर याला जवळपास तीस ते पस्तीस बोंड तयार झालेली आहे आणि अं, भरपूर प्रमाणात जवळपास सत्तर पंच्याहत्तर पर्यंत पातीची संख्या आहे. आणि अं, ज याच्या या वाणावर अं, के- याचं पानावर लव असल्यामुळं जे मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी याचा अटॅक कमी होतो. त्यामुळे इतर वाणाच्या तुलनेत अं, याच्यावर फवारणीचा खर्च सुद्धा कमी लागतो. याचे बोंड बघू शकता शेतकरी बंधूंनो तुम्ही, तर पाच पाकळीच्या बोंडांची संख्या भरपूर आहे आणि अतिशय जवळजवळ बोंड आहे आणि जवळजवळ बोंड असल्यामुळे प्रति झाड बोंडाची संख्या सुद्धा जास्त लागते. तर अं, शेतकरी बंधूंना सांगायचं हेच की येणाऱ्या पुढच्या वर्षामध्ये तुम्ही नक्कीच Mahyco हायस्पीड या वाणाची लागवड करा, कारण या वाणापासून आपण लवकर येणारं वाण असल्यामुळे दुबार पीक घेऊ शकतो किंवा कोरडवाहू क्षेत्रामध्ये सुद्धा अं, लागवडीसाठी अतिशय उपयुक्त असं वाण आहे. धन्यवाद.